शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज शुक्रवार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. झपाट्यानेच आपल्याला हळदीच्या दरात काल दुपारनंतर मित्रांनो वाढ पाहायला मिळालेली आहे. पहा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपयाचा. पुढील बाजार समिती मुंबई. हळदीला आवक आलेली आहे तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अठरा हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. हळदीला आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे पाचशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार दोनशे पंच्याण्णव. सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे वाशिम इथे हळदीला अकरा हजार तीनशे सत्तर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार नऊशे रुपये. सर्वसाधारण दर तेरा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.